माऊली लक्झरीज कडून घर खरेदीदारांसाठी सुवर्ण संधी! दोन बीएचकेच्या दरात तीन बीएचके रो हाऊस उपलब्ध. घर खरेदीसाठी उत्तम पर्याय शोधणाऱ्या नागरिकांसाठी माऊली लक्झरीज कडून मोठी संधी उपलब्ध झाली आहे. ओझर मिग परिसरातील दहावा मैल, दौलत कॉलनी, टपारिया कंपनी समोर, गट नंबर त्रेपन्न येथे हा प्रकल्प उभारण्यात आला असून आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज असे तीन बीएचके रो हाऊस आता रेडी पोझिशन मध्ये ग्राहकांसाठी खुले करण्यात आले. विशेष म्हणजे या घरांची किंमत अगदी वाजवी ठेवण्यात आली आहे. दोन बीएचकेच्या दरात तीन बीएचके या संकल्पनेमुळे घर खरेदीदारांमध्ये या प्रकल्पाविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. या प्रकल्पाचे संचालक भाऊसाहेब गायकर व शुभम लभडे यांनी सांगितले की, ग्राहकांना दर्जेदार बांधकाम, आधुनिक सुविधा आणि सोयीस्कर लोकेशन या तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी मिळाव्यात हा आमचा उद्देश आहे. घर ही प्रत्येकाची प्राथमिक गरज आहे, म्हणून आम्ही वाजवी दरात मोठे व प्रशस्त घर उपलब्ध करून दिले. या प्रकल्पाचे ठिकाण हे नाशिकच्या महत्त्वाच्या परिसरात असल्याने त्याला विशेष मागणी आहे. जवळच एअरपोर्ट रोड असून प्रवासाची सोय सुलभ झाली आहे. आजूबाजूला विकसित कॉलनी असल्याने रोजच्या गरजा पूर्ण करणाऱ्या सुविधा सहज उपलब्ध होतात. या प्रकल्पात प्रशस्त पार्किंगची सुविधा देण्यात आली आहे. महिलांसाठी पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आलेला आहे. रुंद रस्ते, सुखसुविधांनी भरलेली वसाहत आणि आधुनिक डिझाईन यामुळे प्रकल्पाला वेगळेपण प्राप्त झाले. नाशिक व परिसरातील घर खरेदीदारांसाठी माऊली लक्झरीज हा उत्तम पर्याय ठरू शकतो. दर्जेदार बांधकाम, सोयीचे ठिकाण आणि वाजवी दर या तिन्ही गोष्टींमुळे हा प्रकल्प विशेष ठरत आहे.